शहापूर शहरातील ग.वी खाडे विद्यालयासमोर वाहतूक कोंडी. गेली दोन दिवसांपासून शहापूर शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. असं असताना शहापूर शहरातील मध्यभागी असलेल्या ग.वी खाडे विद्यालयासमोरील रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. गेली काही दिवसांपासून या रस्त्यावरती वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे शाळेच्या वेळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच पालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. भगवा चौकातून मुख्य बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठी वाहने आल्याने वाहतूक कोंडी होत आहे. ग.वी खाडे विद्यालय समोरील रस्ता हा अरुंद आहे. यामुळे दोन फोर व्हीलर समोरासमोर आल्यानंतर या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. तसेच याच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुचाकीची वर्दळ असते. ऐन शाळेच्या वेळेत दुचाकी, चारचाकी वाहनांमुळे वाहतूक कोंडी होत आहे. या संदर्भात अनेक वेळा पालकांनी व शाळेच्या वतीने देखील तक्रार करण्यात आली आहे. शहापूर पोलीस देखील या ठिकाणी बंदोबस्त लावत असले तरी मात्र चारचाकी आणि दुचाकीवाले या रस्त्यावरून वाहतूक करत असल्याने या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या भेडसावत आहे.